बघा कशी 2000 जणांची झोपायची व्यवस्था केलेली आहे. आज कोण गावला आपली वस्ती आहे. एकदम जेवणाची व्यवस्था केली आहे. जेवायला बघा काय ते, भात, डाल, पनीर बघा मस्त सुंदर.
माझे आई माऊले आये एकविराय.
या साईडला माकुल माकुल बघ. जय एकवीरा. नमस्कार मंडळी, मी टाके तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा दिवस पहिला असं दाखवते, कारण का हा व्लॉग मी सुरू केला तो म्हणजे गणपती देवलापासून आणि तिकडचा जल्लोष तो म्हणजे कोण गावपर्यंत आपण जाणार आहोत आणि तो पूर्ण जल्लोष हा पहिल्या दिवशीचा नवी मुंबईच्या मानाच्या पालखीचा, जेवणाची वगैरे व्यवस्था, इतके पदयात्रे 2000 प्लस पदयात्रे त्यांची जेवणाची व्यवस्था कशी होते ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेन या व्लॉगमध्ये. शेवटपर्यंत हा व्लॉग बघा आणि सुंदर अशी जय एकवीरा कमेंट करा. सुरू करूया यो व्लॉग. व्लॉग आधीच सुरू झालेला आहे, त्याच्या मागचा नंतर यो सुरुवात आता मी गेले, सुरुवात काही कधी पण करू शकतो. जाऊन व्लॉग बघा, एन्जॉय करा, नक्की आवडेल तुम्हाला आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय एकवीरा. चला यो दुसरा व्लॉग आणि पहिल्या दिवसाची आज सुरुवात झालेली आहे. गणपती मंदिर जवळ आपण आहोत.
कृपया वर जे बसलेले आहेत मंदिरामध्ये कृपया खाली उतरा.
इकडं आता पालखी येईल. मस्त रांगोळी काढलेली आहे या साईडला बघा, मस्त रांगोळीसाठी एक कमेंट नक्की करा, कशी रांगोळी आहे ते कमेंट करून नक्की सांगा.
ते केयूबीचे आहेत, ते जे खांब आहेत ते केयूबीचे आहेत. कृपया खाली तिथे बसू नका, वरती उभे राहा, उभे राहा, बसू नका.
आता पालखी येईल इकडची.
कोणी इथं फोटो काढत बसू नका. पदयात्री सर्व लांब राहा. पदयात्री जे पायी येणार आहेत त्यांनी सर्वांनी लांब राहा. भाविकांना पुढे येऊ द्या. जे मान्यवर आहेत, भाविक आहेत त्यांना पुढे येऊ द्या. येऊ दे रांगोलीवरून, येऊ दे, येऊ दे रांगोलीवरून. बोला एकविरा माते की, आई माऊलीचा, गणपती बाप्पा. सर्वांना विनंती असेल, कोणीही पदयात्री सर्व लांब राहा. अरे तुम्ही साखली ठेवा, साखली ठेवा भाविकांना दर्शनासाठी. पदयात्री सर्व लांब राहा.
दादूस दादूस तो दाखव. हे बघा मस्त सुंदर जय एकवीरा. मस्त. कोणी बनवला? तू बनवला? अरे बापरे, मस्त.
होत असताना कोणीही पालखीजवळ थांबू नका.
कुठच्या कोपर खेरण्यावर्षी आपला मित्र भेटलाय बघा. एक्झाम नसती तर आला असता, पण काही नाही, तू तिसऱ्या दिवशी येऊ शकशील.
सर्वांना सूचना असेल की निवेदन सादर होताना कोणीही पालखीच्या आजूबाजू उभे राहू नये.
येणार आहेस? आलो तर ये नक्की. पुढच्या वर्षी तर मी आहे, नक्की ये. हा मजेदार.
बंटी
चल धन्यवाद, thank you. असेच बघत आवडतं ना व्लॉग?
आणि संगम ब्रास बँडला विनंती असेल की शक्यतो आपण नेहमी साखलीवर तिथे एखादे गाणी वादन केले ठीक आहे, नाही तर
हो चालू असतात. आता यो जाऊन यो उद्या पडेल, यो जाऊन उद्या बघ. चालेल, thank you. जय एकवीरा.
जय एकवीरा. दोन मित्र भेटले तिथे. धन्यवाद ओळख दाखवायला. पहिले कुठची तुम्ही?
सफाले पालघर.
पालघर. आणि मोहाला आलतो मी त्या दिवशी. आपला कोण UK Umesh Kohli, Umesh कोहलीच्या घरी आलतो. चला आहात ना सोबत. आया आया मस्त शूट गेला तिकडचा आता यार शिट. हे बघा सगळी पेन दादरची पब्लिक आहे आपली. या साईडला हर्ष दिसते आणि आता इकडं आलो या साईडला माकुल माकुल बघतोय बाबा बाबा. चला हे बघा मस्त सोय करतात. थोडे पुढे पुढे गेल्यावर काही ना काही आपल्याला सोय भेटते सर्वांच्या इथून.
आई माऊलीचा
उदव उदव म्हणजे ना आयुष्य घसा आमचा सुकतच नाही. थोडा पुढे गेलो का पाणी थंडा काही ना काही चालूच आहे.
चालूच आहे.
आता आमरस आहे ना ह्यो?
माझा
माझा तोच माझा माझा आहे, माझा आहे यो, माझा आहे, माझा
तुझा नाही, माझा माझा आहे, माझा आहे, माझा आहे, माझा
अटकल कसं. चला पुढे मजा येईल.
तिने सौदा केला बायांचे बाबाने सौदा केला. ए मदन रात्र झाली बायांचं ढोलक ये वाजते बायांचं ढोलक ये वाजते. मदन रात्र झाली बायांचं ढोलक ये वाजते बायांचं ढोलक ये वाजते. ए ढोलक ये वाजते बायांचा माली दादा आला बायांना येणं घेऊन आला.
जेवणाच्या रांगा बघा कशा लावल्या सर्वांनी. बराच वेळ बघा कशी सगळ्यांची एकदम जेवणाची व्यवस्था केली आहे. जेवायला बघा काय ते भात डाल पनीरची भाजी आहे. ही कुठली आहे? डाल आहे, भाजी आहे, वाटाणा आणि बटाटा आहे बघा या साईडला.
नाही भाजी, हा वाटाणा बटाटा. जय
सगळे सेवक आहेत, सेवा करतात. सेम आहे ना, तेच आहे ना?
जय गुरु.
जय एकवीरा. या साईडला दोन आहेत लाईनी आणि त्या साईडला पण दोन लाईनी आहेत पाठच्या साईड.
इतकं म्हणजे किती 1801 लोक असतील ना, 1801 लोक असतील, त्यांची जेवणाची सोय कशी करतात बघा हे लोक. पालखी आत्ता पोहोचलंय, 5 वाजायला आलेत आणि पालखी आली आता. आम्ही मस्त जेवून वगैरे आराम केलाय आणि आता पालखी आले बघा. 5:40 झालेत आता आणि पालखी बघा देवलाचे बाहेर आले आता.
डाव्या बाजूनच चाला आता चालताना. पिवळ्या झेंड्याच्या पुढे कोणी जाऊ नका. आणि पिवळा झेंडा आताही इथून पण 2-3 पोरं पुढे गेली होती. तर पिवळ्या झेंड्याच्या पुढे तुम्हाला जायचं असेल तर मग तुम्ही तर कोणीही उठू नका. पहिला पालखी निघेल, पालखी निघाल्यानंतर सर्वांनी एक एक ग्रुप उठा. बाहेर मी थांबणार आहे, सर्वांनी एकत्र जायचं आहे.
ओम नमो श्री एकविरा माते नमः. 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 एकविरा माते नमः. ओम नमो श्री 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 एकविरा माते नमः.
रशी पकडा, रशी रशी. बोला एकविरा माते की आई माऊलीचा.
चला. ए! ए! लेकरू. ही आहे पब्लिक इकडची. पब्लिक बघा किती आहे. एवढी गेली तरी पाठच्या साईडला बघा किती राहिलीत अजून. मस्त सर्वजण येतात, डीजे वर नाचत जाणार आहेत आता सर्वजण. मस्त मजा आली असेल बघून तर नक्की एक लाईक करून टाका. एकवीरा माते की. ए, एकवीरा माते की. चला जय एकवीरा. चला लास्ट पर्यंत आलो. ही पब्लिक आहे, एवढी पब्लिक आहे. आता हे पाठून एक फक्त बघा कसं काय भाई मॅनेज करतात. 2000 प्लस पब्लिक आहे चालायला आणि यांच्या चालण्यात जी एनर्जी आणि जी मजा आहे ना, खतरनाक आहे. चला जाऊया पुढं आता. आता मला वाटत नाही मी परत पालखीपर्यंत जाईल, कारण लय पब्लिक. ब्लॉग बघा शेवटपर्यंत, मजा येईल. अजून तिकडे जावंच आपल्याला कोणला.
अन चालली चालत पायी पायी गो, चालत पायी पायी, चालत पायी पायी गो, चालत पायी पायी. न चालली भक्तांच्या कांद्यावरी गो, भक्तांच्या कांद्यावरी. चालली चालत रस्त्यानी ग, चालली चालत.
हॅलो हॅलो, सर्वांनी आता क्लॅप करा, क्लॅप. व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, क्लॅप.
चला आपली सगळी उरणची मंडळी बघता ये साईडला, सर्वजण मस्त चालते, मजा येते ना. चला बोला एकवीरा माते की, आई माऊलीचा. चला हा सर्वात जुना मंदिर आहे, पंचमुखी हनुमान. जय श्रीराम.
सर्वजण थांबलेत इथं. काय खाता?
पाणीपुरी.
पाणीपुरी खाण्यासाठी.
भेलपुरी.
किती आहे अजून बाकी आहे?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर बाकी आहे. इथं सगळी जण. तुला काय पाहिजे?
भेल सांगितलं. भेल भेल.
भेल काय?
चना भेल.
चला, पालखी इथं थांबलेली, आता परत पालखी निघाले पुढे जायला. मस्त इथं डीजे वगैरे वाजवत होते या साईडला.
एवढं त्यांनी दाबवलं.
जय.
कोणला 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 इथं गाव.
हो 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 हो, ही वस्ती. चला, देवलाच्या या साईडला पूर्ण जेवणाचं कार्य सुरू आहे, म्हणजे भजी आणि पुऱ्या चालतात आहेत बघा या साईडला सर्वजण. या साईडला बघा कशी 2000 जणांची झोपायची व्यवस्था केलेली आहे. आज कोण गावला आपली वस्ती आहे. आणि या साईडला मस्त पाचच्या साईडला भजन सुरू आहे आणि या साईडला पूर्ण आहे ती जेवणाची रांग आता सुरू झालेली आहे. बघा किती मोठा ग्राउंड आहे, मस्त मधीत हॅलोजन लावलाय आणि मस्त 2000 प्लस जण इथं झोपणार आहेत आता. काय कुठून आलात?
पनवेल कोळीवाडा. अरे तुमची पण लवकरच पालखी आहे मग. हा येत असतो मी पनवेल कोलीवाड्यामध्ये, मार्केटमध्ये जात असते, मच्छी मार्केटमध्ये. चला चला, या साईडला बघा जेवणाला रात्रीमध्ये काय पुरी आहे, शिमला मिरची, बटाटची भाजी, भजी, डाल भात आणि सर्वजण जेवतात आहेत या साईडला. कुठच्या आहात तुम्ही सगळे?
बोनकोडे, बोनकोडे आणि कोपरखैरणे.
कोपरखैरणे. आणि तू कुठे आहे ते?
बोनकोड्यातला. तो बी कोपरखैरण्यामध्ये गावातला.
कोपरखेनेमध्ये आहे. अच्छा चला, पहिलाच वर्ष आहे.
हो.
ओके. लाईन बघा, लाईन बघा, आलो आलो कसली वाढते. भाईने एक एक दीड तास लावलाय आणि जागा जिंकले माझ्यासाठी. आता पॉवर बँक चार्जिंगला लावलेत, सर्वजण इथंच आहेत. मजा येते ना चार्जिंग बिर्जिंग करायला? अय्यो! हे बघा इथं बघा, त्या नाही असते एखादा, म्हणजे आपण चालीबिलीत गेलो का वायरी असतात बघ एकामेकाला गुंतलेल्या, तशा येते.
तिकडे तर बघ जा किती आहे.
अरे तू जा जेवायला. चला 12 वाजले आणि सर्वजण मस्त आता गुड नाईट. सगळ्यांची एकदम झोपायची तयारी झाली, म्हणजे झोपली.
हा, मी जागा आहे अजून.
तू जागा आहेस रे, बाकीची ही बघ उड्या मारतात ते. सगळी जण झोपली.
लवकर उठायचा 4ला.
4:30ला उठायचं आहे ना आपल्याला.
4:30ला उठायचा आहे.
4:30ला ना,
4:30ला उठायचा आहे.
5 वाजता उठायचं आहे रे.
आपण 5ला उठू आपण, आणि आम्ही खनीच्या चिंबोरला जाणार आहोत परत.
जाऊ नक्कीच.
जाईन आणि यंदा बोट घेऊन जाईन, असं असं करत जाईन.
अरे, तुझ्या तोंडावर जास्तच काला पण आलाय.
बोट.
काला पण आलाय, आला गोरा झाला नाही अजून गोरा ना, असू दे.
अह, चॉकलेटच दिसतेस.
हा पण कुठे, हा पण चॉकलेट दिसतोय, हा तर बदाम शेक दिसते.
बदाम शेक.
बाकी चला सर्वजण झोपलेत आता मस्त. इथं 2200, मला वाटतं 2200 आहेत सर्वजण मिळून, 2200 जण आहेत.
जास्त बोललास.
जास्त जण बोललो, 2000 नाही, मला ऍक्च्युली एक जण बोलला 2200, दोन असो या 2000, दोन असो या 2000.
2000च आहेत.
या काय
या काय चालू आहे? नाही नाही चला मी उद्याच भेटते आता.
गावठी मारून आलास.
आता गुड नाईट. झोपू ना,
झोप आला.
नको, गावठी मारून आलास.
झोपू ना नक्की.
लागतंय.
किती बघ कसली झोपली न बघ सगळी जण यार, कसला वाटते.
बाबू सोना करतात.
चला गुड नाईट.
ए बाबू सोना नको.
चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला, I hope मजा आली असेल तुम्हाला, कारण दोन दोन ब्लॉग एकदाच शूट केले तर थोडासा दमलेलो पण होतो. बाकी उद्याचा ब्लॉग थोडा भारी करण्याचा प्रयत्न तर नक्कीच करीन, आणि प्रयत्न नाही यश भेटते माझ्या प्रयत्नाला. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय एकवीरा, गुड नाईट. सकाळी लवकर उठायचं आहे. काय दादा? अरे दादा बोर्ड बीट ठेवून जा जरा, ठेव 5 मिनिटं चार्जिंग होऊन दे.
काय आवड घेऊन जा.
चला बाय बाय.
झोपून.